दरवर्षी पाऊस कसा येणार नाही कसं ओळखायचं की सूर्याभोवती जूनमध्ये सूर्याभोवती दोन जूनमध्ये अकरा जूनला काय करायचं, आकाशामध्ये वरती बघायचं. जर सूर्याला गोल रिंगण दिसलं किंवा कडं दिसलं, त्याला खळं म्हणतात, कोणी रिंगण म्हणतात, कोणी चक्र म्हणतात. तसं झालं की त्या वर्षी मात्र दुष्काळ पडतो. पण दोन हजार अठरापर्यंत ही परिस्थिती दिसली, पण दोन हजार एकोणीस नंतर अकरा जूनला तशी काही परिस्थिती दिसली नाही. म्हणून हे देखील पाऊस न येण्याचं कारण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पंधरा मे ते तीस मे दरम्यान तुमच्या कवटळ या ठिकाणी पंधरा मे ते तीस मे दरम्यान ही एक गोष्ट लक्षातच ठेवायची, पंधरा मे ते तीस मे दरम्यान तुमच्या कवटळ या ठिकाणी पावसाचे दोन थेंब जरी उन्हाळ्यामध्ये पडले की समजायचं तुमच्या गावाला पाऊस पडणार. आणि पंधरा मे ते तीस मे दरम्यान तुमच्या गावाला पाऊस नाही पडला आणि ते मेरा बुद्रुकला जर पाऊस पडला तर येणाऱ्या पावसाळ्यात आधी त्या मेरा बुद्रुकची पेरणी होईल आणि तुम्हाला सोडून देतो. म्हणून ही परिस्थिती होते. मग एक लक्षात ठेवायचं, पंधरा मे ते तीस मे दरम्यान तुमच्या गावामध्ये पावसाचे दोन थेंब जरी पडले तर वरुण राजाच्या बँकेतला तुमच्या गावाचा विड्रॉल लिहून ठेवल्यासारखं आहे. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तसेच काय झालं की पाऊस निघून जातो, मग आता पाऊस निघून चालला आहे, पाऊस परतायला आहे, काय होतं, हवामान विभाग जे हवामान विभागाच्या संस्था अंदाज देतात, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कळण्यासाठी सगळी सोप्याच भाषेत सांगतो की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये काय होतं, ज्यावेळेस धुराळी येते किंवा धुई येते, मग त्या धुराळी किंवा धुईमध्ये तुमच्या विदर्भात धुराळी म्हणते, आमच्याकडे धुई म्हणते आणि आपलं उत्तर महाराष्ट्राकडे धुके म्हणतात. मग ज्यावेळेस धुई येते, धुराळी येते किंवा धुके येते, मग त्यावेळेस काय होतं, तुमच्या कापसावर, पिकावर, सोयाबीनवर असे जाळे जाळे दिसतात, मग त्याला जाळे धुई म्हणतात. मग जाळे धुई आली की समजायचं आता इथून बाराव्या दिवशी पाऊस आता निघून चाललाय, आपण आपल्या पेरणीची तयारी करायची. मग सगळ्यात सोपं निसर्ग सांगतो, पण या निसर्गाकडं कोणी आपण दुर्लक्ष केलं. म्हणून इथून पुढं काय करायचं की कोणी जरी मेसेज नाही दिला मग पाऊस निघून चालला का नाही कशावरून ओळखायचं, धुई आली, धुराळी आली किंवा धुके आले आणि जाळे धुई पडली की समजायचं आता बारा दिवसानंतर पाऊस निघून चालला आहे. म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायची.